मित्रो नमस्कार. उत्तर प्रदेशात होऊ घातलेल्या दहा जागांवरच्या पोटनिवडणुकांचा विषय मी माझ्या मागच्या एका व्हिडिओत मांडला होता. ज्या जागांवर जिंकून येणं भाजपला अवघड दिसतंय असं बोलतात ते, त्या दहापैकी जवळपास सात जागा जर किमान फाईटमध्ये आणायच्या असतील तर काय करावं लागेल, या मुद्द्यावरून यू पीच्या भाजपा नेत्यांमध्ये चर्चा सुरू झाली आणि मग त्या चर्चेला एक वेगळं वळण लागलं. लोकसभेला झालेला पराभव आणि त्यात योगींना ओढणं, त्यांना जबाबदार धरत त्यांना राजीनामा द्यायला लावणं, हे सगळे प्रकार सुरू झाले. माध्यमांनी हे सगळं चवीचवीनं मांडलं, योगी जाएगा, आता योगी जाएगा तो कोण आएगा, त्या छापाच्या चर्चा उत्तरेतल्या यूट्यूब चॅनल्सनी भरपूर चालवल्या तीन दिवस. त्यावरून एक क्षण असंही वाटू लागलं होतं की खरंच योगींना पाय उतार व्हावं लागतंय का? पण योगी हा हिंदुत्वाचा ब्रँड आहे आणि तो ब्रँड इतक्या सहजासहजी कालबाह्य करणं भाजपला अशक्य आहे. त्यामुळेच योगीजी आजही उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि कदाचित दोन हजार सत्तावीसच्या निवडणुका या देखील योगींच्याच नेतृत्वात भाजपला लढाव्या लागतील असंच चित्र आहे. ही नेता बदलाची चर्चा निव्वळ keshavprasad maurya, ब्रिजेश पाठक आणि सुनील बन्सल यांच्यासारखी यांच्यासारखे जे अतृप्त आत्मे आहेत त्या आत्म्यांच्या शांतीसाठी चालवलेला मीडिया प्रोपोगंडा होता हे आता स्पष्ट झालं आहे. योगींविरोधात सतत मोर्चा उघडून बसलेल्या या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीत जे पी नड्डा आणि खुद्द मोदींनीही खडसावलेलं आहे, त्यांची कान उघडणी झालेली आहे. त्यामुळे आता योगीजींच्या बुलडोझरचा रस्ता साफ झाला आहे असं दिसतंय. पण योगीजी आता सावध पावलं उचलताना दिसू लागले. त्यांनी उत्तरेत सुरू झालेल्या कावड यात्रेच्या अनुषंगानं कावड यात्रेच्या मार्गात येणाऱ्या विशेषतः मुझफ्फरनगरच्या रस्त्यांवरच्या धाब्यांवरचे हॉटेल्स, चाय टपरी या सगळ्यांवरचे जे बोर्ड आहेत, साईन बोर्ड, ते चालवणाऱ्या त्यावर चालवणार ते ते चालवणाऱ्या मालकांचं नाव त्या बोर्डवर टाकणं कंपल्सरी केले. आपण पाहत आलो आहे महाराष्ट्रातल्या बऱ्याच दुकानांवरचे जे साईन बोर्ड्स असतात त्यावर कुठेतरी कोपऱ्यात लिहिलेलं असायचं, प्रोप्रा तानाजी कांझोडे, प्रोप्रा शिवाजी साळुंखे, प्रोप्रा शाह कांजीबाई नानजीबाई वेलजी असं लिहिलेलं असायचं. प्रोप्रा म्हणजे प्रोप्रायटर, मालक. मी स्वतः नव्वदच्या दशकात दुकानांचे साईन बोर्ड रंगवलेले आहेत, त्यामुळे मला आठवते मालकाचा आग्रह असायचा, ए कोपरे में मेरा नाम डालना भाई. सलून असो की पिठाची गिरणी, कोपऱ्यात प्रोप्रा न विसरता टाकावं लागायचं. शॉप अँड एस्टॅब्लिशमेंटच्या म्हणजे कायद्यांमध्ये तसा नियम वगैरे आहे असं म्हणतात, पण अलीकडे डिजिटल साईन बोर्ड्समुळे ते सगळंच मागे पडले.
योगींनी हा फतवा यासाठी काढलाय की ज्या मार्गावरून हिंदूंची पवित्र kawad yatra जाते त्या मार्गातल्या उपहारगृहात दिले जाणारे अन्नपदार्थ, अगदी चहा बिस्किटं देखील, ही कुठल्याही धर्मांधानं त्यावर थुंकून हलाल करून दिलेली नसावीत. चाटलेली रोटी, थुंकलेला चहा, लाळ लावलेले टोस्ट, हा तद्दन फालतू हरामखोरपणा ज्या उपहारगृहात धर्माच्या नावाखाली चालतो. त्यामुळे हिंदू कावडियांच्या भावनांची, त्यांच्या श्रावणी उपवासाची हेळसांड व्हायला नको म्हणून योगींनी हे पाऊल उचललं. धर्माचा आहे विषय, तर त्यावर मोठा गहजब माजला तर हे होणारच होतं. योगींच्या या मूवला क्रॉस करायला देशभरातले लसणीचे उभे राहणार हे नक्कीच होतं, पण युपीतच त्यावर गदारोळ सुरू झाला आहे सध्या.
ऊपर लिखा है इस ढाबे के ऊपर जो बोर्ड है बड़ा सा, हालांकि एक उसके ऊपर नया पोस्टर है, पहले उसको देखें, शमीम सैफी टी स्टॉल, लेकिन उसके पीछे आपको डे और एन दिख रहा होगा और इधर कैफे। दरअसल इस ढाबे का नाम अड़तालीस घंटे पहले तक था डे नाइट कैफे, लेकिन अब इस ढाबे का नाम बदलकर कर दिया गया है। जो ढाबे के ऑनर हैं उन्हें करने को मजबूर किया गया है प्रशासन की तरफ से, यूपी सरकार का जो सिस्टम है उसकी तरफ से और जिला के जो पुलिस, जिले के पुलिस अधिकारी हैं उनकी तरफ से, शमीम सैफी टी स्टॉल। क्योंकि फरमान यह है कि kawad yatra जिन मार्गों से गुजरेगी उत्तर प्रदेश में, और मैं हूं मुजफ्फरनगर में, वहां जितने ढाबे, ठीहे, दुकान, खोमचे, ठेले जो भी हैं, सब अपना नाम, ठेले या ढाबे वाले के मालिक का नाम, वहां काम करने वाले कर्मचारियों का नाम लिखें। और इसलिए इन्हें इस ढाबे के मालिक को नाम बदलना पड़ा उस ढाबे का जिसका नाम डे एंड नाइट कैफे था, और अपना नाम लिखना पड़ा। और यहाँ उनके यहाँ काम करने वाले।
जी एस टीचा परतावा हवा तेव्हा संपूर्ण नाव लिहिलेलं प्रमाणपत्र हॉटेलात फ्रेम करून लावता तेव्हा नाही दुखत, पण हॉटेलवर ठळकपणे मालकाचं नाव लिहा, आत काम करणाऱ्या नोकरांची नाव लिहा, मी पितोय तो चहा कोणी बनवला आहे हे जाणून घेणं माझा अधिकार आहे असं मी अजिबातच म्हणणार नाही. पण तुमच्या धर्माचा पुरस्कार करताना शिजवलेल्या अन्नात तो वाढपी किंवा आचारी थुंकत तर नाही ना, तो पाव चाटून तर देत नाही ना, हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे मला. अशानं कोणाच्या भावना दुखावल्या तर दुखावल्या, मी त्याला काहीच करू शकत नाही. हाच पवित्रा योगींनी युपीत घेतलाय. आता ज्यांच्या लांगुल चालनानं तुम्हाला साधं एक मत मिळत नाही त्यांना सोन्याचा घास भरवा, पण हगायला काँग्रेस आणि समाजवादी पार्टीच्या शेतात जातात हे का, तर शेणखत मिळेल ना म्हणून. या अशा अवलादींचे लाड आता बंद. सबका साथ सबका विकास वगैरे काही नाही, जिसका साथ सिर्फ उसका ही विकास, हे नवं आणि व्यवहारिक धोरण आता योगींनी अंमलात आणायचं ठरवलेलं आहे आणि ते योग्यही आहे. उत्तर प्रदेशमध्ये होणाऱ्या दहा विधानसभा पोटनिवडणुकांमध्ये हिंदू मतांचं अजिबात ध्रुवीकरण होऊ द्यायचं नाही. मुसलमान तर खाट मत देतच नाहीत, मग आता त्या मतांसाठी उगाच त्यांचे फाजील लाड कशासाठी करायचे? लाड बंद. कायद्यात जे बसतं ते सर्व भारतीय नागरिकांना मिळेल, मिळेलच, अगदी मुसलमानांनाही, पण चौकटीबाहेर जात आता त्यांचे लाड बंद.
हिंदू हित की बात करेगा वही प्रदेश पे राज करेगा, हे एक वेळचं भाजपाचं स्लोगन युपीत खूप गाजलेलं होतं. मागच्या काही वर्षात हे स्लोगन बासनात गुंडाळून माळ्यावर ठेवलं, पोटमाळ्यावर. आता ते खाली काढून त्यावरची धूळ झटकून कामाला लावलेलं दिसतंय. आता जो आपल्याला मतं देईल त्याचाच विचार करायचा, हा नवा अजेंडा किमान या पोटनिवडणुकांसाठी तरी योगींनी अंमलात आणला आहे. लोकसभेला जाणीवपूर्वक ज्यांनी योगींना अडगळीत टाकलं होतं, साईड साईडलाईन केलं होतं, अगदी तिकीट वाटपापासून ते प्रचाराच्या नियोजनातही त्या सगळ्यांना म्हणजे मौर्या, पाठक आणि बन्सल या त्रिकुटाला फाट्यावर मारून योगी आदित्यनाथांनी मोर्चा सांभाळलेला आहे. मुस्लिम मतांच्या टक्केवारीचा विचार करून त्यावर तोडगा काढला तर आणि तरच निवडणुका जिंकता येतील. त्यासाठी हिंदू मतांचं एकत्रीकरण महत्त्वाचं आहे, हे पुन्हा एकदा ठळकपणे मांडलं जाते. हाच फंडा थोड्याफार फरकानं महाराष्ट्रातही भारतीय जनता पक्षानं आणि महायुतीनं वापरला तर महाराष्ट्रातले रिझल्टही वेगळे लागतील यात शंका नाही. फक्त लांगुल चालनातून आलेलं बोटचेपं धोरण झिडकारून पुढे निघायला हवं. चार लाखांपेक्षा जास्त कावडिया ज्या मार्गावरून जातात त्या लाखो भाविकांच्या धार्मिक भावनांचा आदर करत स्थानिक हॉटेल आणि धाबा मालकांनी आपल्या नावाचे जे बोर्ड आहेत ते तिथे त्या बदलले, त्याच्यावर आपलं नाव लिहिलं आहे, कर्मचाऱ्यांची नावंही लिहिलेली बोर्ड लावलेत आणि खात्री दिली की हलालसारखे फालतू उपद्व्याप न करता अन्न वाढलं जाईल. याला म्हणतात बडगा. हा बडगा हिंदुस्थानात सगळीकडे चालवला जाणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या घरात तुमच्या धर्माचं जरूर पालन करा, पण दुसऱ्याचा धर्म भ्रष्ट करू नका. आलात तर तुमच्यासोबत, नाहीतर तुमच्याशिवाय. हा आक्रमकपणा योगीच दाखवू शकतात, हे आपण मागेच ते त्यांच्या त्या बुलडोजर पॉलिसीतून पाहिलेलंच आहे. त्यामुळे योगी जाणार जाणार म्हणत असताना ते काही गेले नाहीत आणि आता नव्या दमानं ते आपली धोरणं राबवायला पुन्हा आलेले आहेत हे निश्चित झालं आहे. जिसका साथ अब सिर्फ उसका ही विकास हे प्रत्यक्षात उतरणार आहे. तर मित्र, मी तुर्तास इथेच थांबतो, पण योगीजींचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? महाराष्ट्राच काय, हिंदुस्थानात हिंदूंचा धर्म भ्रष्ट करू पाहणाऱ्यांना बांबू लावला पाहिजे की नाही, हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.